आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साखरपुडा करून परत येत असताना काळाचा घाला, भीषण अपघातात नवरदेवसह तिघांचा मृत्यू. साखरपुड्याचा कार्यक्रम आटोपून सुरत येथून घरी परत येत असताना साक्री तालुक्यातील कातरणी गावाजवळ भरधाव कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार दुभाजक तोडून पुलावर जाऊन धडकल्याने झालेल्या भीषण अपघातात उमराणे येथील एका विवाहितेसह साखरपुडा झालेला मुलगा व त्याची आई असे 3 जण जागीच ठार झाले. या घटनेने उमराणे परिसरात शोककळा पसरली. या अपघाताबाबत मिळालेल्या माहितीनुसार उमराणे येथील माऊली मेन्सवेअरचे संचालक गणेश बाजीराव पगारे हे पत्नी प्रतिभा यांच्यासह कार क्रमांक MH 15 BF 8814ने प्रतिभा यांचा चुलत भाऊ विजय जाधव यांच्या साखरपुड्यासाठी मालपूर कासारे येथून विजय, त्यांची आई प्रमिला जाधव, महेंद्र जाधव आणि संकेत जाधव यांना घेऊन सुरत येथे गेले होते. दुपारी साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर रात्री सुरतहून परत येत असताना मध्यरात्री सुमारे 1 वाजेच्या सुमारास साक्री तालुक्यातील कातरणी गावाजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव कार डिवायडर तोडून पुलाला जाऊन धडकली. धडक इतकी भीषण होती की प्रतिभा पगारे, विजय जाधव आणि प्रमिला जाधव यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. महेंद्र जाधव आणि संकेत जाधव दोघे गंभीर जखमी झाले. अपघातात मांडीवर बसलेला 4 वर्षीय मुलगा वल्लभ, 6 वर्षीय मुलगी कार्तिकी पगारे हे बालबाल बचावले. अपघाताची माहिती येथे येऊन धडकताच एकच खळबळ उडून नाभिक समाजाच्या कार्यकर्त्यांनी साक्री येथे मदतीसाठी धाव घेतली. आज दुपारी प्रतिभा पगारे यांच्या पार्थिव देहावर उमराणे तर मालपूर कासारे येथे विजय व प्रमिला जाधव या मायलेकांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. एकाच कुटुंबातील तिघांच्या अकाली निधनाने उमराणेसह मालपूर परिसरावर शोककळा पसरली. बागलाण वृत्तांतासाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.